बातमी आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी अचानक केलेल्या दौऱ्यासंदर्भात. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दिल्ली दौऱ्यावरून परतले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे रात्री दिल्लीला गेल्याची माहिती समोर येते. दौऱ्यामागचं कारण अद्यापही अस्पष्ट आहे. मुख्यमंत्र्यांनी नागपूर दिल्ली नागपूर असा प्रवास केलेला आहे, मात्र यामागचं कारण अद्यापही अस्पष्ट आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे अचानक दिल्लीला गेले होते. रात्री त्यांचा हा दिल्ली दौरा झाल्याची माहिती आहे आणि या दौऱ्यामागचं कारण अस्पष्ट आहे. मुख्यमंत्र्यांनी नागपूर दिल्ली नागपूर असा प्रवास केलेला आहे. त्यामुळे आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे का अचानक दिल्लीला गेले असतील या मागे आता चर्चा सुरू झालेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या या अचानक ठरलेल्या दौऱ्यावरून चर्चेला उधाण आलेला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे दिल्लीहून परतलेले आहेत. रात्रीच ते दिल्लीला गेल्याची माहिती समोर आली होती आणि पुन्हा एकदा ते नागपुरात पोहोचलेले आहेत. दौऱ्याचं कारण अद्यापही अस्पष्ट आहे. मुख्यमंत्र्यांनी नागपूर दिल्ली नागपूर असा प्रवास केलाय. तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रोहन कदम. रोहन, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे रात्री अचानक दिल्लीला गेले होते, पुन्हा ते नागपूरला परतलेले आहेत, यामागचं काय कारण?
जी माहिती सध्या सूत्रांकडून मिळते की काल रात्री मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे नागपूरहून दिल्लीला गेले आणि रात्रीतूनच जे आहेत ते पुन्हा दिल्लीवरून नागपूरला परतल्याची माहिती समजते. परंतु या सगळ्या दौऱ्यामध्ये मोठी प्रचंड अशी गुप्तता जी आहे ती मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी पाळलेली पाहायला मिळते. अगदी ते कोणाला भेटले, का भेटले या सर्व सगळ्या ज्या आहेत त्या घडामोडी गुलदस्त्यामध्ये ठेवलेल्या पाहायला मिळत आहेत. आगामी काही दिवसांमध्ये मंत्रिमंडळाचा विस्तार होतोय, त्याचबरोबर आगामी काही दिवसांमध्ये महामंडळाचं देखील वाटप जे आहे ते करायचं आहे. त्या दृष्टीने या बैठका झाल्या का, नेमकी भेट जी आहे ती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल कोणाची घेतली याबाबतची स्पष्टता अजून तरी मिळालेली नाहीये. परंतु अतिशय गुप्ततेमध्ये जे आहे ते नागपूरहून दिल्लीचा प्रवास आणि दिल्लीहून पुन्हा नागपूरचा प्रवास जो आहे तो मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल केलेला पाहायला मिळतोय.
जी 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 रोहन, असेच जोडले राहा, पुढच्याही बातमीवर तुमच्याकडून माहिती अपेक्षित आहे.